raigad जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस कोसळतोय. raigad जिल्ह्यातील शाळांना त्यानिमित्तानं सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी आणखी तपशील देतील.
raigad जिल्ह्यात काल सकाळपासून पावसाची संततधार पाहायला मिळत आहे. काल संध्याकाळपासून महाड परिसरात पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळत आहे. काल दिवसभरात महाडमध्ये एकशे सव्वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून आतापर्यंत महाडमध्ये साडेचारशे मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे. आता आपण महाडच्या सावित्री पूल परिसरात आहोत. मात्र सावित्री पूल परिसरात पाण्याची पातळी सातत्याने वाढताना दिसत आहे. सद्यस्थितीला महाडच्या सावित्री नदीची पाणी पातळी ही इशारा पातळीपेक्षा कमी असली तरी सतत पडत असलेल्या पावसामुळे महाडमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते असं प्रशासनाच्या वतीने वर्तवण्यात आलं आहे. खबरदारीचा इशारा म्हणून raigadचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी raigadच्या दक्षिण भागात असणाऱ्या तालुक्यांमधल्या शाळा या बंद ठेवण्याचे आदेश जारी केले असून महाड परिसरात असणाऱ्या पूरपरिस्थिती व दरडग्रस्त गावांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. Pudhari Newsसाठी प्रसाद पाटील, महाड, raigad.